श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी 2025 वटपौर्णिमेसाठी काही खास उखाणे घेऊन आलेली आहे. तर वटपौर्णिमेच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर प्रत्येक सुवासिनी महिला हे आवर्जून वटपौर्णिमेची वाट पाहत असते. वडाला 7 फेरे मारून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते, दिवसभर उपवास करत असते. तर अशा पद्धतीनं हा वटपौर्णिमेचा सण आपल्या भारतीय परंपरेमध्ये किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये साजरा केला जातो. आणि त्याबरोबरच या दिवशी हळदी कुंकाचे कार्यक्रम देखील होतात आणि त्यासाठी आपल्याला आवर्जून पाहिजे असतात ते म्हणजे उखाणे. तर प्रत्येक महिलेला वाटतं की आपण दुसऱ्या महिलेपेक्षा एखादा सुंदर सोपा असा उखाणा घ्यावा, ज्यामुळे सर्वांचं मन आपल्याकडे म्हणजे आकर्षित होईल किंवा या उखाणा ऐकून सगळ्याचं मन प्रसन्न होईल असा उखाणा आपल्याला वाटतं घ्यावं. तर असा सुंदर उखाणे आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. 60वं वर्ष सरलं, डोळ्याला आला चष्मा. 60वं वर्ष सरलं, डोळ्याला आला आता चष्मा. तोंडात आली कवळी, हातात आली काठी. हातात आली काठी तरी टिंबटिंबरावांचं नाव घेते खास तुम्हा सर्वांसाठी. महालक्ष्मी मंदिरात अंबामातेची मोहक मूर्ती. महालक्ष्मी मंदिरात अंबामातेची मनमोहक मूर्ती. टिंबटिंबरावांची पसरावी सगळ्या जगात कीर्ती. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा. विश्वास हा संसाररूपी सागराचा किनारा. टिंबटिंबरावांच्या जीवनात मी सुखाचा निवारा. भारतीय नारी जपते संस्कृतीचा वसा. भारतीय नारी जपते संस्कृतीचा वसा. टिंबटिंबरावांचं नाव घेते, तुम्ही क्षणभर तरी बसा. इंद्रधनुष्याचे सप्तरंग खुलत जातात उत्तुंग आकाशात. इंद्रधनुष्याचे सप्तरंग खुलत जातात उत्तुंग आकाशात. टिंबटिंबरावांच्या सोबतीनं कर्तव्याचे विविध रंग भरले माझ्या जीवनात.